Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. तुळ राशि साप्ताहिक राशी भविष्य आहे एकोणतीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. या सप्ताहात आपल्या मनातील एखादी इच्छा किंवा स्वप्न किंवा महत्वाकांक्षा पूर्ण करणारी हा सप्ताह ठरेल, प्रोत्साहन देणारी या सप्ताह ठरेल. चांगल्या घटना सुद्धा या सप्ताहात आपल्या आयुष्यामध्ये घडतील. त्यामुळे आपल्याला एक वेगळाच आत्मविश्वास, कॉन्फिडन्स वाढेल, आत्मविश्वास वाढेल, आपल्याला आपल्याबद्दल निर्माण होईल आत्मविश्वास की आपण बाबा हे काम करू शकतो. पण कुठली कामं, चांगल्या कामाचा कॉन्फिडन्स वाढला तर ठीक आहे. आपण एखादं चुकीचं काम, चुकीच्या पद्धतीचं काम, कोणाला दुखावणारं, नुकसान देणारं काम करून जर त्याच्यात यश मिळालं जर असेल आणि त्याचा जर आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स झाला असेल तर तो मात्र चुकीचा ठरेल, याकडे लक्ष द्या. तर चांगल्या कामाचा आत्मविश्वास येणं, चांगल्या कामाबद्दल आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स वाटणं, कॉन्फिडन्स वाटणं चांगली गोष्ट आहे. या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ राखूनच विचार करा तर आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतील. कुठल्याही गोष्टीचा अतिरेकपणा किंवा एखाद्याचा घेतलेला गैरफायदा आपल्याला या सप्ताहात नुकसानदायी ठरू शकतो. या गोष्टी लक्षात घेता आपण जितके प्रामाणिकपणे मेहनत कराल, पूर्ण इफेक्ट म्हणजे पूर्ण प्रामाणिकपणे, मग भले तुम्हाला त्याच्यात यश उशिरा मिळतं किंवा तेव्हाच्या तेव्हा मिळत नाही किंवा मिळत नाही, तरी सुद्धा कालांतराने त्याचं फळ चांगलंच आपल्याला मिळणार मिळणार आहे, याबद्दल काही शंका नाहीये. परंतु आपण चुकीचं केलं तर त्याचं चुकीचंही तात्काळ आपल्याला फळ मिळेल. जर आपण चांगलं कामं प्रामाणिकपणे मेहनतीने करत आहात तर आपल्याला त्याचं यश नक्की मिळेल. आता विवाहासंबंधित येणाऱ्या अडचणी, जर आपण विवाह इच्छुक असाल, विवाह योग्य झाला असेल आणि आतापर्यंत जर विवाह झाला नसेल तर विवाहासंबंधित आपल्याला ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणी या सप्ताहात कदाचित एखाद्या जवळील प्रिय व्यक्तीच्या साहाय्याने दूर होतील अडचणी. आपल्या आयुष्यामध्ये एखादी नवीन व्यक्ती येऊ शकते, विवाहाचे प्रस्ताव मान्य होऊ शकतात किंवा आपण वैवाहिक आहात म्हणजे लग्न झालेलं आणि वैवाहिक जीवनामध्ये सध्याच लग्न झालं आणि वैवाहिक जीवनामध्ये जर काही वेगवेगळ्या अडचणी येत असतील त्यासुद्धा दूर होतील, दूर करण्यासारख्या काही घटना घडतील आणि त्यातून आपल्याला जे काही गैरसमज होते आपल्यामध्ये ते सुद्धा दूर होऊन घेऊन विवाहातल्या अडचणी कमी होतील. म्हणजे विवाह सौख्य चांगलं आपल्याला या सप्ताहामध्ये लाभेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे एक ऑगस्ट व तीन ऑगस्ट. शुभ अंक असणार आहे चार आणि रंग असणार आहे डार्क निळा. याचा आपण लाभ करून घेऊ शकता. येणाऱ्या चार तारखेला अमावास्याच्या दिवशी जर जमत असेल तर देवीच्या देवळात जा, त्या ठिकाणी अभिषेक पूजा जर करता असेल करता येत असेल तर करा. थोड्या लोकांना माहीत नाही की अमावास्याला देवीचं दर्शन घेणं खूप लाभकारी असतं. आपल्याला माहिती आहे लक्ष्मीपूजन जे आपलं दिवाळीला असतं ते सुद्धा अमावास्याच्या दिवशीच असतं. अमावास्या तशी काही वाईट असत नाही, चांगली असते, वृद्धी करणारी असते आणि चांगल्या गोष्टी घडवून आणणारी असते, अंधाराकडनं उजेडाकडे नेणारी असते. मग चांगल्या गोष्टी तेव्हा घडतात. तर त्यामुळे आपण त्या चार तारखेला जे देवीच्या देवळात जा, नक्की तिथे अभिषेक पूजा वगैरे करा आणि विवाहासंबंधी ज्या काही अडचणी असतील त्याबद्दल प्रार्थना सुद्धा करा, त्या दूर होतील. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.